नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर तुमचे बेसनच्या लाडूचे व्हिडिओ बघूनही झाले असतील, तरी पण म्हटलं आज आपणही बेसनचे लाडू दाखवावे. तर मी तुम्हाला बघा आता एकदम खसखशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आणि डाळ भाजण्यापासून साखरेचं काय करायचं तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर हे लाडू महिनाभर अगदी खराब होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लाडू अजिबात बसणार नाही. काय काय वेळेला लाडू असे बसतात, चिकट होतात, तर तसं अजिबात होणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. मी त्यामध्ये तुम्हाला लाडूंसाठी बारीक सारीक काही गोष्टी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा. चला तर सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आहे. तर डाळ भाजायच्या आधी वेचून घ्यायची. तर आता मी बघते यामध्ये काय आहे का. तर डाळ आता मी वेचून घेतली, आता हिला भाजून घ्यायचं. तर इकडे कढई ठेवली आहे. डाळ भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आणि सतत तिला हलवत राहायचं. फुल गॅस केला तर ती करपू शकते, तर आपल्याला करपवायची नाहीये. अगदी मीडियम गॅसवर सतत ढवळत ढवळत चांगली भाजून घ्यायची, म्हणजे ती आतून पण चांगली भाजली जाते. डाळ जर कच्ची राहिली तर ते लाडू सुद्धा कच्चे कच्चे लागतात, म्हणून डाळ व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची. हे बघा, असं सतत ढवळून ढवळून भाजून घ्यायची. बेसनचे लाडू बनवायचे म्हणजे जरा वेळ जास्त जातो. जर चांगलं खायचं असेल तर जरा वेळ द्यायलाच पाहिजे, तरच आपल्याला चांगलं खायला मिळतं. नाहीतर असं वरवर जर पदार्थ बनवला तर एक तर तो कच्चा लागतो, त्याशिवाय आपलं पोट बिघडण्याची पण शक्यता असते. तर करताना अगदी व्यवस्थितच करायचा. तर हे बघा, डाळ आपली भाजली आहे. तर डाळ भाजण्यासाठी बरोबर मला पंधरा मिनिटं लागली आहे. ही मीडियम गॅसवर अशी भाजून घ्यायची डाळ. हे बघा, आणि तिचा कलर बदलतो की समजायचं आपली डाळ भाजून झाली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि या परातीत काढून घेऊया. तर अशी डाळ भाजून तुम्ही घरघंटीवर दळून आणू शकता किंवा मिक्सर असेल चांगला तुमचा तर मिक्सरवर लावू शकता. तर मी आता ही मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे डाळ तुम्ही दळायला देताना त्यांना सांगायचं एकदम बारीक दळायची नाही, थोडीशी रवाळ दळून घ्यायची, म्हणजे थोडंसं जाडसर पीठ असायला पाहिजे डाळीचं, तर ते लाडू चांगले होतात. तर हे एक महत्त्वाचं आहे. तर डाळ थंड होईपर्यंत तुम्हाला अजून एक महत्त्वाची टीप सांगते, ती म्हणजे तुम्ही जर पिठी साखर वापरत असाल ना तर कधी कधी लाडू असे चिकट होतात आणि ते खाताना चिकटतात घशामध्ये, तर तसं होऊ नये त्यासाठी आज तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पिठी साखर ऐवजी साखरेचा बुरा बनवून वापरा. जरा त्याला जास्त वेळ लागतो पण ते लाडू खाण्यासाठी चांगले लागतात आणि जास्तही वेळ लागत नाही. बुरा बनवण्यासाठी पाच ते सात मिनिटं लागतात. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलंय त्याच पद्धतीने बुरा बनवायचा, अगदी सहज बनतो. किंवा जर तुम्हाला बनवायचा नसेल तर विकतही आणून तुम्ही वापरू शकता. तर हा बघा बुरा असा बनतो, हे बघा एकदम असा खसखशीत. तर तुम्हाला मी बनवून दाखवते कसा करायचं ते. तर इथे मी अर्धा किलो साखर घेतली आहे. तर ही सगळी मिळून तीन वाटी साखर झाली आहे. तर आता अर्धा किलो अर्ध्या किलोसाठी लागत नाहीये, पण मी बुरा बनवून ठेवते, मला अजून पण बनवायचे आहेत लाडू. तर अर्धा किलो डाळीसाठी किती बुरा लागणार ते तुम्हाला नंतर सांगते. तर बुरा बनवण्यासाठी तीन वाटी साखर असेल तर एक वाटी पाणी घालायचं. तुम्ही कोणत्याही वाटीने साखर मोजून घेऊ शकता, पण तीन वाटी असेल तर एक वाटी पाणी घालायचं. आणि साखर विरघळली की त्याला सतत ढवळत राहायचं. तुमची जर साखर थोडीशी काळपट असेल किंवा मळकट असेल तर दोन चमचे दूध टाकायचं. जी मळकी असते ती दुधाबरोबर वरती येते, नंतर ती काढून टाकायची. माझी आता साखर तुम्ही बघितली एकदम स्वच्छ होती. होत आलं की त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. होत आलं की असं कडेने पांढरं पांढरं दिसतं की समजायचं आपलं आपला पाक तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि कढई खाली घेऊन याला सतत ढवळत राहायचं. ह्याची आता पुन्हा साखर होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं की आपोआप साखर त्याची तयार होते, म्हणजे बुरा तयार होतो. तुम्हाला वाटेल हे जास्त मेहनतीचं काम आहे, पण तुम्हाला जर खुसखुशीत आणि चांगले लाडू खायचे असतील तर एवढं हे करायलाच लागेल. तर हा बघा आपला बुरा तयार झालाय, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालाय. तुम्हाला सांगितलं जसं बुरा तयार होत आला ना की कडेने असं पांढरं दिसतं की आपण समजायचं आता याचा बुरा तयार होणार आहे. आणि खाली उतरवून त्याला सतत ढवळत राहायचं. हे बघा अशा पद्धतीने हा तयार झालाय आणि घट्टही होत नाही आणि एकदम परफेक्ट होतो. आता हा आपला तयार झालाय. जास्त घट्ट झाला पाक तर तो लगेच घट्ट होतो आणि चिकटून बसतो. तुम्ही जर लवकर लवकर नाही ढवळलं तर तो एकदम दगडासारखा घट्ट होणार आणि मग परत प्रॉब्लेम होणार. तर लक्षात ठेवायचं, जरा जरा असं पांढरं दिसायला लागलं की लगेच कढई खाली उतरवायची आणि सतत त्याला मिक्स करत राहायचं. थोडा वेळ लागतो पण आपला बुरा एकदम मस्त तयार होतो. तर बुरा बनवून झाला आहे. आता डाळ थंड झाली आहे तर मी परत कढईमध्ये ओतून घेतली आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल गॅसवरची कढई उतरून घेतली आहे. तर आता ही बघा थंड झाली आहे, तर ही मिक्सरला लावून घेऊया. मी मिक्सरला लावणार आहे. तुमचा जर मिक्सर चांगला असेल ना तर त्याच्यावर डाळ एकदम चांगली बारीक होते.
पण पावर कमी असेल मिक्सरची तर ते बारीक होणार नाही, तर ते तुम्हाला घरघंटीवरूनच दळून आणावं लागेल. तर आता मी हे मिक्सरलाच बारीक करणार आहे. तर हे बघा, एवढी बारीक करून घेतली, एकदम बारीकही नाहीये, थोडीशी जाडसर आहे. आता याला मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेते, म्हणजे बारीक काही कण राहिले असतील तर ते वरती राहतील. आता ही जी कणी आली आहे ती परत या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि मग त्यावर दुसरी डाळ घालायची आणि असं करून सगळी ही डाळ बारीक करून घ्यायची. तर आता ही सर्व डाळ मी बारीक करून घेते. आता हे डाळ भाजून दळायची किंवा मिक्सरला लावायची एवढं जर तुम्हाला करायचं नसेल आणि जर विकत बेसनचं जर तुम्ही लाडू बनवायला गेलात तर नुसत्या बेसनचे लाडू अजिबात बनवू नका, ते चांगले होणार नाही, चिकटणार आणि ते खायला पण चांगले लागत नाही. तर त्यासाठी काय करायचं, त्यामध्ये थोडा बारीक रवा मिक्स करायचा, म्हणजे ते थोडे रवाळ असे लाडू होतात आणि मग चांगले लागतात. तर आता लाडू बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तूप किती घ्यायचं असं सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो, कारण तूप जास्त झालं तर ते लाडू बसतात, गोल राहत नाही आणि गरमी असेल तर पूर्णच बसून जातात, एकदम त्याचं परत बेसन तयार होतं. तर ते सुद्धा प्रमाणात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी किती तूप घ्यायचं ते सुद्धा आता मी तुम्हाला सांगते. तर इथे मी तूप या भांड्यामध्येच काढून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. तर तूप इथे मी दोनशे ग्रॅम घेतलं आहे. तर इथे मी ही कढई ठेवली आहे, कढईमध्ये हे तूप टाकूया. तर आधी सगळं एकदम टाकणार नाहीये, थोडं टाकणार आहे मी. आता हे पीठ या तुपामध्ये टाकून घेऊया. सतत असं ढवळत राहायचं, अजिबात थांबायचं नाही, मध्ये बंद करायचं नाही, कारण ते पटकन लागू शकतं. आणि बेसन भाजताना गॅस एकदम स्लो ठेवायचा, स्लो गॅसवरच हे बेसन भाजून घ्यायचं. आता हे सुद्धा तूप मी यामध्ये घालते आणि चांगलं मिक्स करून घेते. तर हे बघा, बेसन आपलं आता भाजत आलंय, म्हणजे त्याचा कलर बदललाय आणि घमघमाट वासही सुटलाय त्याला आणि चमक सुद्धा आली आहे बघा. आणि हे असं भाजल्यानंतर तूप असं मग ते पातळ होतं. पातळ झालं तरी काही घाबरायचं नाही, ते थोड्या वेळाने घट्ट होतं. तर आता या वेळेला असं पूर्ण भाजत आलं की त्यामध्ये अगदी दोन चमचे दूध टाकायचं, म्हणजे ते बेसन चांगलं फुलतं. आता तुम्ही म्हणाले दूध टाकलं तर ते दुधाने खराब होणार नाही का, तर ते दूध उडून जातं, राहत नाही. दुधाऐवजी यामध्ये तुम्ही पाणीही दोन चमचे टाकू शकता. आणि चांगलं असं मिक्स करायचं. मला आता हे बेसन एवढं भाजण्यासाठी बरोबर पंधरा मिनिटं लागली आणि ते सुद्धा एकदम स्लो गॅसवर, स्लो गॅसवरच भाजायचं. आपली डाळ तर चांगली भाजलेली असतेच, तरी सुद्धा आपल्याला एवढी पंधरा मिनिटं लागतातच हे भाजण्यासाठी.
बेसन भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि आता या परातीमध्ये आपण थंड करायला घालूया याला. आता याला थंड होऊ दे, म्हणजे एकदमही गार करायचं नाही. एकदम गार झालं तर ते घट्ट होऊन जाईल. तर मध्ये मध्ये असं त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे ते थोडं थोडं थंड होईल. आणि मग ओलसर थोडंसं असतानाच त्यामध्ये साखर मिक्स करायची. तर याला आता थंड होऊ दे, गरम असताना साखर घालायची नाही. मी शक्यतो बेसनच्या लाडूमध्ये ह्या मगजच्या बियाच वापरते, कारण खाताना ना त्या क्रंची लागतात आणि लाडू खायला मजा येते. तर तुम्ही सुद्धा कधी वापरलं नसेल तर ह्या वापरून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि या बिया भाजत आल्या की असा फटफट आवाज येतो, भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि या फुगीर बनतात की समजायचं या बिया भाजल्या आहेत. हे बघा, पहिले चपट्या होत्या आणि आता भाजल्यावर त्या फुगीर झाल्या आहेत. आणि यांना काढून घेऊया. अगदी एका मिनिटात भाजून होतात. तर आता हे बेसन थंड झालंय. आता ही जी साखर बनवून घेतली आहे ना बुरा, तो जरा मी चाळून घेते. जर कुठे त्यामध्ये खडे असतील तर ते निघतील. तर हे बघा, बुरा मी चाळून काढला तर एवढे हे खडे निघाले, म्हणजे ते बारीक होतात. मिक्सरला जरा फिरवलं की ते बारीक होऊन जातं. तर लाडूसाठी आता मी तीनशे ग्रॅम बुरा वापरणार आहे, तर तो आता मोजून घेते. तुम्हाला तीनशे ग्रॅम बनवायचा असेल ना तर चारशे ग्रॅम साखर घ्यायची आणि त्याचा बनवायचा, कारण त्यामध्ये खडे जर तयार झाले तर ती साखर परत कमी पडू शकते. आणि तयार केलेला बुरा तुम्ही नंतर परत लाडू बनवाल तेव्हा वापरू शकता, किंवा नाही वापरायचा असेल तर चहामध्ये किंवा दुसरं काय बनवायचं असेल त्यामध्येही वापरून संपवू शकता. तर आता मी हे तीनशे ग्रॅम घेतलाय. तर आता हे थंड झालंय बेसन, हे बघा. तर आता त्यामध्ये घालूया हे मगजची बी. हे पाव तुकडा जायफळ किसून घेतला आहे, छोटं असेल तर अर्ध घ्यायचं, आणि अर्धा चमचा वेलची पूड. जायफळमुळे चव पण चांगली येते आणि लाडू पचायला हलके होतात. हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आता हा बुरा घालून घेऊया. बुरा घालून चांगलं मिक्स करायचं. तर मी आता हे हाताने मिक्स करते, चमच्याने काय होणार नाहीये. हे बघा किती खसखशीत असं सारण तयार झालंय, किती ओलं होतं आणि आता बघा एकदम सुक्ख, एकदम रवाळ झालंय. असं झालं पाहिजे, म्हणजे लाडू खाताना अजिबात घशात चिकटणार नाहीत. तर तुम्हाला आता पटकन मी लाडू बनवून दाखवते, एकदम सोपे आहेत, एवढं काहीच नाही. एवढी तयारी झाल्यानंतर तुम्ही लाडू तर सहज बनवू शकता. एवढं मिश्रण घ्यायचं, तुम्हाला केवढे लाडू हवे तेवढे, आणि मनुका इथे असा ठेवायचा याच्यावर आणि असं घट्ट दाबून घ्यायचं.
आणि घट्ट असे दाबून दाबून लाडू बांधायचे. अजिबात चिकट नाही किंवा असे ओले नाही राहत, एकदम सुके कोरडे एकदम मस्त होतात. तर बघा किती आपले मस्त रवाळ खसखशीत असे लाडू तयार झाले आहेत. तर तुम्हाला त्यातला एक फोडून दाखवते, पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती मस्त झालाय लाडू. असे लाडू व्हायला पाहिजेत, म्हणजे हे असे लाडू ना अजिबात तोंडात चिकटणार नाहीत आणि कच्चेही लागणार नाहीत. मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तशाच्या तशा करा, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू असेच होतील. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा लाडू करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.